जीवनात सगळ्यांना यश हवं असतं, पण प्रश्न असा आहे, आपण त्यासाठी किती मनापासून कर्म करतो? आज गीतेचा एक श्लोक आपल्याला जीवनाचं खरं तत्व सांगतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुझा अधिकार फक्त कर्मावर आहे, फलावर नाही. आपण रोज मेहनत करतो, पण जेव्हा फळ दिसत नाही तेव्हा निराश होतो. असं होतं कारण आपण कर्मापेक्षा परिणामावर जास्त लक्ष केंद्रित करतो. यश मिळवण्यासाठी पहिली गोष्ट लक्षात ठेवा, कर्मावर प्रेम करा, फळ आपोआप येईल. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी कधी स्वप्न पाहिली होती देशासाठी काहीतरी मोठं करण्याची. त्यांनी दिवस रात्र मेहनत केली, पण कधी परिणामाची चिंता केली नाही. आज त्यांचं नाव इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिलं गेलं आहे. धोनीने देखील कधी विचार केला नव्हता की तो कॅप्टन कूल बनेल, पण त्याने प्रत्येक सामन्यात आपलं सर्वोत्तम दिलं. तेच गीतेचं कर्मयोगाचं तत्व आहे. गीता सांगते, योगस्थः कुरु कर्माणि संग त्यक्त्वा धनंजय. मन स्थिर ठेवा, आसक्ती सोडा आणि आपलं कर्तव्य पूर्ण निष्ठेने करा. आपण अपयशाने घाबरतो, पण अपयश म्हणजे शेवट नाही, तो पुढच्या यशाची तयारी असते. आज जर तू मनापासून काम केलंस, तू शेतकरी असो, विद्यार्थी, उद्योजक किंवा कलाकार, तर काळ तुला नक्कीच ओळख देईल. म्हणून लक्षात ठेव, कर्म तुझं आहे, फळ काळाचं आहे आणि काळ कधीच अन्याय करत नाही. भगवद्गीता फक्त धर्मग्रंथ नाही, ती जीवनाचा नकाशा आहे. ज्याने ती समजली त्याचं जीवन बदललं. आजपासून चिंता नाही, फक्त कर्म करायचं, कारण कर्म करा, फलाची चिंता करू नका.